श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 21 जुलै म्हणजेच सोमवारी आली आहे कामिका एकादशी. असं मानलं जातं की कामिका एकादशीचं व्रत केल्याने पवित्र गंगा नदी स्नान करण्यासारखे पुण्य मिळते. हा दिवस श्रीधर रूपातील श्री विष्णूंची पूजा करण्याचा आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्याचा देखील आहे. जेव्हा कामिका एकादशीचे काटेकोरपणे पालन केले जाते तेव्हा भक्ताला शांती आणि इच्छा पूर्ण होण्याचे आशीर्वाद मिळतात. धार्मिक शास्त्रानुसार भगवान विष्णूंची पूजा करणाऱ्या व्यक्तीला सुख, समृद्धी आणि धनप्राप्ती होते. तसेच एकादशीचे व्रत केल्याने मोक्षाची प्राप्ती देखील होते. या दिवशी कोणतेही दान करणे विशेष महत्त्वाचे आहे, ज्यामुळे व्यक्तीला पुण्य प्राप्त होते आणि त्याच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात. तसेच एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होतं. कामिका एकादशीचा उल्लेख धर्मग्रंथांमध्ये पापमुक्ती देणारी व आत्मशुद्धी साधणारी एकादशी म्हणून केला जातो. या व्रताचे पालन केल्याने दोष, नकारात्मक ऊर्जा आणि वैयक्तिक अडचणी कमी होतात. या दिवशी अभ्यंग स्नान, दान धर्म करणे आणि विशेषतः तुळशीची पूजा करणे शुभ मानले जाते. तसेच कामिका एकादशीचं व्रत केल्याने आपल्या पितरांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनातील पितृदोष दूर होतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच कामिका एकादशीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे तुम्हाला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण तुमच्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून मुक्तता मिळून तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मामध्ये आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या ही दुसरी एकादशी आहे. पहिली आहे ती देवशयनी आषाढी एकादशी. या दिवशी श्रीहरी विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेमध्ये जातात आणि या समस्त विश्वाचा कारभार जो आहे तो महादेवांच्या खांद्यावर येतो. म्हणून या महिन्यामध्ये श्रीहरी विष्णूंसोबत महादेवांच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच कामिकी एकादशीच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू, महादेव आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळीला पाणी हे काढायचं. तुम्ही आंघोळी करता थंड किंवा गरम पाणी घेऊ शकतात. या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकून स्नान केलं तरीही चालणार आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे एक चमचाभर गाईचं कच्चं दूध. दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर त्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर हळद सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला एक तुळशी पत्र सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. पण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श हा केला जात नाही, म्हणून जी पण पूजेला तुम्हाला तुळशीची पत्र लागणार ते तुम्हाला आदल्याच दिवशी तोडून ठेवायचे की अगदी तुळशी खाली खडून पडलेलं जे पान असेल ते तुम्ही ह्या उपायाकरता घेतलं तरीही चालणार आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर खडे मीठ सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. मिठामध्ये जे तत्व असतं ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, नजरबाधा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच खडे मीठ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे, म्हणून मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. तर या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. ही स्नान करताना तुम्हाला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा हर हर गंगे या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता एकादशी आणि द्वादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही केस हे धुवायचे नाही आहेत. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.